सस्नेह निमंत्रण. आपणास कळविण्यात आनंद होत आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजारपेठ, वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना फळ मार्केटचा भव्य शुभारंभ सोहळा गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता भव्य शुभारंभ करीत आहोत. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. शुभ हस्ते सन्माननीय शेतकरी, वडीगोद्री ग्रामस्थ व व्यापारी. प्रमुख उपस्थिती परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तथा विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व शेतकरी, व्यापारी. विनीत सभापती, उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समिती अंबड, जिल्हा जालना व उपसभापती, संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद. स्थळ: कृषी उत्पन्न बाजार समिती मुख्य बाजारपेठ यार्ड, वडीगोद्री, सोलापूर धुळे हायवे, वडीगोद्री, तालुका अंबड, जिल्हा जालना. फळ मार्केटचा भव्य शुभारंभ सोहळा मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.